समुद्रातल्या इतका अरुंद खाडीसाठी इतका गोंधळ कशाला, असा प्रश्न सहज पडतो ना. पण कच्छच्या रणाजवळची सर क्रीक ही फक्त शहाण्णव किलोमीटरची खाडी नाही. इथे पुढे समुद्री सीमा, E Z, तेल गॅस संसाधन, मच्छीमारांचा हक्क आणि काठोकाठ सुरक्षा ठरते. म्हणूनच हा वाद नकाशापेक्षा खूप मोठा आहे. नमस्कार मंडळी, मी कृतिका आणि तुम्ही बघत आहात ट्रेंडी गप्पा. आज आपण सोप्या भाषेत समजून घेणार आहोत की सर क्रीक काय आहे, वाद कशावर अडकला आहे आणि कायदेशीर तत्व काय म्हणतात, मच्छीमारांवर काय परिणाम होतो आणि व्यवहारिक तोडगा कसा निघू शकतो. सगळं एकदाच मुद्देसूद पण सोप्या गोष्टींसारखं. कुठे आहे आणि काय महत्वाचं आहे? गुजरातच्या कच्छ काठावर आणि पाकिस्तानच्या सिंधमध्ये असलेली खाडी म्हणजे दलदलीची अरुंद खाडी अरबी समुद्रात मिसळते. खाडी समुद्रातला जिथं उघडते म्हणजे तिथून पुढे समुद्री सीमा व E E Z मोजली जाते. ही रेषा कोणाच्या बाजूने जाते यावर मरीन संसाधनं, खोल समुद्री खनिज, मच्छीमार पट्टा ठरतो. म्हणून रणनीती आणि अर्थकारण इथे जुळून येतं. आता वाद नक्की कशावर आहे? तर दोन कोर मुद्दे आहेत. रेषा कुठून जावी? भारत म्हणतो नदी खाडीत प्रचलित तत्व थॅलवेग मिड चॅनल मधला प्रवाह म्हणजे मानून. पाकिस्तान म्हणतो पूर्व तीरावर सीमा धरा, म्हणजे खाडी अक्षरशः त्यांच्याकडेच. आता खाडीचा लँड टर्मिनस कुठे, म्हणजे खाडी आता कुठवर धरायची आणि तिथूनच स्थलीय सीमा कशी वळते यावर मतभेद आहेत. इतिहासाचा झटपट धागा. एकोणीसशे चौदाच्या सिंध कच्छ कागदपत्रांवरून दोघे आपापले अर्थ काढतात. एकोणीसशे पासष्टच्या संघर्षानंतर प्रकरण आंतरराष्ट्रीय मध्यस्थांकडे गेलं. एकोणीसशे अडुसष्टच्या निकालाने रन ऑफ कच्छ मोठ्या प्रमाणात निकाल निघाला, पण सर क्रीकचा टोकाचा भाग पुढील चर्चेसाठी उघडा राहिला. आजचा अडकलेला गाठीचा बिंदू तोच. आता कायदा काय म्हणतो? समुद्री सीमा काढायची तर आधी स्थलसीमेचा शेवटचा ठोकळा ठरलेला हवा, तोच इथे वादग्रस्त आहे. म्हणजे साधारणपणे मिड चॅनल तत्व मान्य असतं, पण पाकिस्तान एकोणीसशे चौदाच्या नकाशाच्या व्याख्येवर ठाम आहे. भारत प्रवाह आधारित मधील रेषा म्हणतो, म्हणून भांडण कायद्यातल्या तत्वविरुद्ध पुरावा नकाशा अशा दोन मार्गांवर उभा आहे. सुरक्षा, अर्थकारण आणि लोकजीवन. दलदलीचा हा टप्पा घुसखोरी, तस्करी रोखण्याच्या दृष्टीने कठीण आहे. बीएसएफ, कोस्ट गार्ड, नौदल सतत सज्ज ठेवावं लागतं. मच्छीमार अनिश्चित रेषेमुळे नकळत सीमा ओलांडतात, मग अटक, बोटी जप्त, दोन्हीकडचा मानवी प्रश्न पेटलेलाच. आणि महत्वाचं म्हणजे कराची जवळचा समुद्री प्रवेशद्वार व कच्छ द्वारका किनारा दोन्ही बाजूंना संवेदनशील. आतापर्यंतचा प्रयत्न काय आहेत? दोन हजार सहा ते दोन हजार सात ला संयुक्त हायड्रोग्राफिक सर्वे झाला. डेटा गोळा आहे, पण राजकीय सहमती नाही, म्हणून नकाशावर अंतिम रेषा नाही. संवादाच्या फेऱ्या चालल्यात, सव्वीस अकरा नंतर मंदावल्या. अलीकडे वक्तव्यांनी विषय पुन्हा केंद्रस्थानी आणला. ते औपचारिक तोडगा नाही. व्यवहारिक तोडगा काय आहे आणि कसा शक्य आहे? आधी लँड टर्मिनस जिओडेटिक बिंदूने ठरवा. जिथे स्पष्ट प्रवाह आहे तिथे मिड चॅनल, जिथे नाही आहे तिथे इक्विटी म्हणजे मिश्र सूत्र आहेत. वेळ लागणार असेल तर जॉईंट डेव्हलपमेंट झोन तेल, गॅस, मच्छीमार संसाधनं वाटणी तत्वावर आहेत. म्हणजे फिशरमॅन प्रोटोकॉल, जलद सोडवणूक, हेल्पलाईन, सीमा भेटी, मानवीय सवलती. सततचा तांत्रिक संवाद म्हणजे संयुक्त सर्वे, डेटा शेअरिंग रुटीन करा. आणि शेवटचा पर्याय म्हणजे मध्यस्थी, दोन्हीकडून मान्य अटींनी. सर क्रीक हा नकाशातला पातळ रेघ नाही, तो सार्वभौमत्व, सुरक्षा, संसाधन आणि मच्छीमारांच्या उपजीविकेचा संगम आहे. टिकाऊ तोडगा फक्त कायदेशीर तत्व, तांत्रिक डेटा आणि मानवी व्यवस्थापना टप्प्याटप्प्यांच्या राजन यांच्याच जोरावर निघेल.